नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आणि लोकशाही वाचवणं काळाची गरज, डॉक्टर विश्वंभर चौधरी यांनी केलं आवाहन. पुढील 6 महिन्यात रत्नागिरी शहरात संत गाडगे महाराज आणि भागोजी शेठ कीर यांचे पुतळे उभे करणार, पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली गुड न्यूज. रत्नागिरी इथं आयोजित निर्भय बनो सभेत विश्वंभर चौधरी यांनी केंद्र आणि राज्य शासनावर केली कडक शब्दात टीका. आणि रमजान या उपवासाच्या महिन्याला प्रारंभ झाल्यानं बाजारपेठांमध्ये विविध प्रकारच्या फळांची आवक वाढली. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आणि लोकशाही वाचवणं जरुरीचं आहे, असं सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी म्हणाले आणि मोदी आणि शहांचा पराभव तरुणच करतील अशी भविष्यवाणी केली.
आम्ही कोणालाही संरक्षणाची मागणी केली नाही. आम्ही पोलिसला सुद्धा संरक्षण मागत नाही, कारण आमचा संरक्षणावर विश्वास नाही. त्या बुलेटचा काय, गोळीचा 2 mmचा व्यास असतो, ती कुठूनही येऊ शकते, पोलिसाच्या गराड्यात पण येऊ शकते. ती गोळी महात्मा गांधींना मारू शकते, इंदिरा गांधींना मारू शकते, राजीव गांधींना. तर आम्ही कोण कुठले आहोत? पण आम्ही संरक्षण घेणार नाही, आम्हाला संरक्षण नको.
पण हे संरक्षण हे जे स्वयंस्फूर्तपणे देत आहेत त्याची भावना लक्षात घ्या. आम्ही काही कोणी बाबासाहेब गांधी वगैरे नाही, आमची त्यांच्या पायाजवळ बसण्याची पण लायकी नाही. पण या मुलांना असं वाटत असतं की अरे राज्यघटना वाचवण्याचं कोणीतरी बोलतंय, म्हणून ते प्रेमाने ते करत असतात, हे लक्षात घ्या. त्यामध्ये कुठलाही व्यवहार नसतो. आम्ही त्यांना काही देऊ शकत नाही, आमच्याकडे सत्तेची पदं नाही, आम्ही त्यांना नोकऱ्या देऊ शकत नाही, काही देऊ शकत नाही, तरी प्रेमाने ही तरुण मंडळी येत आहेत. आणि मला अभिमान वाटतो या तरुणांचा की बाबासाहेबांची राज्यघटना आणि या देशातल्या सगळ्यांनी वाचवलेली लोकशाही पुढेही वाचावी असं त्यांना वाटतं. ही तरुण मंडळी आश्वासक आहेत, ही तरुण मुलं खूप आश्वासक आहेत. कालही आम्हाला गरडा पडला कोल्हापूरला, 25-30 जण तो राजवैभव घेऊन आला, तरुण मुलंच होती सगळी. या तरुणांना हे वाटणं हाच मोदी शहांचा पराभव आहे आणि हेच त्यांचा पराभव करणार आहे. लोकशाही आणि संविधानाला हात लावणाऱ्यांचा पराभवच हे करणार आहे. तुम्ही सांगतो.
रत्नागिरीत आयोजित निर्भय सभेत बोलताना विश्वंभर चौधरी यांनी केंद्र आणि राज्य शासनावर जबरदस्त प्रहार करून माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं मात्र कौतुक केलं.
डॉक्टर मनमोहन सिंगांना मौनी बाबा म्हणतात लोक, मला आश्चर्य वाटतं. हे काय कुठे हार्वर्ड का कुठेतरी केम्ब्रिजमधून शिकले ते. या देशाच्या बुद्धीला काय झालं की केम्ब्रिजमधून शिकून आलेल्या माणसाला हा देश मौनी बाबा म्हणतो आणि ज्याची पदवीच खोटी आहे त्याला विश्वगुरु म्हणतो. काय झालं या देशाला? कुठे निघाला हा देश? कोणतीही यात्रा, काय चाललंय हे सगळं? डॉक्टर मनमोहन सिंगांनी 6 कायदे आणले, काँग्रेस ते विकू शकली नाही दुर्दैवाने. काँग्रेसकडे ती प्रचार यंत्रणा नव्हती आणि काँग्रेसला ते करता आलं नाही. पण या देशातल्या सामान्य माणसाची भाग्यरेषा बदलेल असे 6 कायदे डॉक्टर मनमोहन सिंगांनी आणले. भारताने त्या माणसावर फार मोठा अन्याय केला हे मी सांगतो. 6 कायदे कोणते मनमोहन सिंगांनी आणले ज्यांनी सामान्य माणसांचं आयुष्य बदललं? पहिला आणला अन्न सुरक्षा, कोणी उपाशी झोपता कामा नाही या देशात, हा पहिला कायदा आणला. दुसरा कायदा आणला भूमी अधिग्रहणचा, ज्यामुळे आज यांना हे प्रकल्प शक्य आहेत. त्याच्या मागे भूमी अधिग्रहण कायदा आहे, जिथे शेतकऱ्याला 4 पट मोबदला देण्याची तरतूद केली जयराम रमेशांनी मनमोहन सिंगांचे मंत्री असताना. तो कायदा दुसरा. तिसरा कायदा RTIचा, राईट टू इन्फॉर्मेशन. आपल्या सगळ्यांना जर माहिती मिळू शकते तर ती काय त्या कायद्याने मिळते. चौथा कायदा मनरेगा. पंतप्रधान म्हणाले होते पहिल्या भाषणात, मैं इसको तो कांग्रेस का स्मारक बनाऊंगा, ये गई गुजरी योजना आहे वगैरे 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 काय असेल. त्याच योजनेला त्यांना दुप्पट पैसे वाढवून द्यावे लागले. कोणाचं स्मारक बनली ती योजना?
आज देश अदानी आणि अंबानी यांच्या ताब्यात देण्यात आला असल्याचा घणाघाती आरोप विश्वंभर चौधरी यांनी केला आणि सरंजामशाहीवर टीका केली.
या देशाचं बुद्धिवैभव, या देशातला साधेपणा, विनोबांचं नाव निघालं, आप्पासाहेबांचं नाव निघालं, साध्या माणसांची नावं निघाली.
हा देश जिथे महात्मा गांधींनी पाहिलं की सासू आणि सून आपल्यासमोर दोघी एकत्र येत नाहीयेत कधी, सासू आली तर सून येत नाही आणि सून आली तर सासू येत नाही. आणि मग गांधीजींनी विचारलं की हे का असं, तेव्हा उत्तर मिळालं की आमच्या दोघीत एकच साडी आहे आणि बाहेर आम्ही एकच साडी नेसून येऊ शकतो. तो देश आज अंबानीच्या पोराच्या लग्नात 71 कोटी घेऊन नाचणाऱ्या बाईची चर्चा करतो. तो देश आज अंबानीच्या बायकोच्या गळ्यातल्या 500 कोटीच्या कंठ्याची चर्चा करतो. कुठे गेला हा साधेपणा, कुठे गेला हा देश, ही संस्कृती कोणी आणली? परवा मी कोल्हापूरला आम्ही सभेत गेलो होतो, महाराज अध्यक्ष होते शाहू महाराज, आम्ही दोघांनी, आम्हाला फार नवल वाटलं, अतिशय साध्या देशात वेशात महाराज, शाहू महाराज. आम्हाला वाटलं होतं किती भारीचे कपडे आणि दागिने, अक्षरशः पायजामे कुर्ता शाहू महाराज. मी म्हणलं अरे हे शिवाजी महाराजांचे खरे वंशज आहेत ज्यांनी कवड्याची माळ फक्त गळ्यात घातली. 15 लाखाचा सूट शिवाजी महाराजांनाही शक्य होता, तो नाही घातला शिवाजी महाराजांनी. नाव घेताना घेतात छत्रपतींचा आशीर्वाद. हा आशीर्वाद छत्रपती अशासाठी आशीर्वाद देतील तुम्हाला की तुम्ही 15 लाखाचा सूट घालता, तुम्ही 13 कोटीचा शामियाना उभारता. त्या यवतमाळमध्ये जिथे सर्वाधिक शेतकरी आत्महत्या झाल्या त्या यवतमाळमध्ये 13 कोटीचा शामियाना आमच्या खर्चाने उभारता आणि वर शिवाजी महाराजांचं पण नाव घेता.
उदय सामंत शिक्षण मंत्री असतानाचा विश्वंभर चौधरी यांनी रत्नागिरी इथं आयोजित निर्भय सभेमध्ये एक किस्सा सांगितला आणि गद्दारीवर कडाडून टीका केली.
उदय सामंतांवर मी खरमरीत टीका केली. मला उद्धव ठाकरेंचा फोन आला आणि ते म्हणाले काय चुकी असेल तर तो सांभाळून घेईल, नवीन माणूस आहे. उदय सामंत तुम्हाला काय कमी दिलं होतं म्हणून तुम्ही गुवाहाटीला गेलात? हे रेकॉर्ड आहे. तिसरी सभा होती कारण 3 पक्षांतर झालेत, राष्ट्रवादी पण झाली, शिवसेना पण झाली, सगळी. आता चौथा त्यांचा पक्ष असेल तर कोणी समजून घ्यावा. हे मी उदय सामंतांनाही आजपर्यंत सांगितलं नव्हतं, पण मी आज सांगतोय की तुम्हाला सांभाळून घेणारा वडिलांच्या जागचा एक माणूस होता, त्याच्याशी तुम्ही काय करून बसलात हे तुम्हाला विचारण्यासाठी ही खाजगी संवाद आहे, सांगू नये हा. पण एखादा माणूस कुटुंब प्रमुखासारखी पक्षातल्या लोकांची कशी जिम्मेदारी घेतो हे मला त्यांना सांगायचं म्हणून हा किस्सा सांगतो. कोणत्या वाटेल त्या पक्षात जा, काय करायचं ते करा. महाराष्ट्राच्या जनतेला दोन्ही पक्षात झालेली गद्दारी आवडलेली नाही. आम्ही एवढ्या सभा घेतोय, लोक उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्याबद्दल अतिशय चांगलं बोलतात, उलट त्यांना सहानुभूतीचा आता फायदा होणार आहे असं आमच्या लक्षात.
मोदी आणि शहा भ्रष्टाचाराची जननी आहे असा घणाघाती आरोप करून विश्वंभर चौधरी यांनी नोटाबंदी हे एक षडयंत्र होतं असंही म्हणाले.
या देशातली भ्रष्टाचाराची जी जननी आहे ती मोदी आणि शहा आहेत हे मी म्हणतो, कारण ते प्रत्येक भ्रष्टाचाराला अभय देत आहेत. प्रत्येक भ्रष्टाचाराचं आज हक्काचं घर काय भाजपा झालं तर ते या दोघांमुळे झालंय.
आणि त्यामुळे मोदीजींनी आता या इलेक्शनला जे आले सांगायला ना खाऊंगा ना खाने दूंगा, तर त्यांना फलक दाखवा, अजित पवार, प्रताप सरनाईक, अमुक तमुक दाखवून टाका फलक त्यांना, हे तुमचेच सगळे चेले चपाटे. भ्रष्टाचारावरची भूमिका तो घेईल जो पैसा येणारी साधन सुचिता बाळगेल तो भूमिका घेईल. हे काय भूमिका घेणार? यांनी तर PM care फंडमध्ये 3000 कोटींना चुना लावलाय आपल्याच कंपन्यांना, सरकारी कंपन्यांना. 3000 कोटी रुपये PM care फंडला गेले. तो फंड खाजगी का काय कोणाला माहिती नाहीये, तो RTI मध्ये नाहीये PM care fund, तो खाजगी ट्रस्ट आहे. हे काय भूमिका घेणार? इलेक्टोरल बॉन्ड्स आता उद्या जाहीर होईल, 10,000 कोटीचे भाजपा लाभार्थी आहे त्याचा. इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे कोणी पैसे द्यायचे कोणाला कळायचं नाही. आणि ती SBI जी तुम्हाला मला KYC साठी 10 वेळा फोन करते, आपल्या खात्यात पैसे असो नसो, निर्लज्जपणे सांगते की 3 महिने लागणार आहे डेटा द्यायला. आज सुप्रीम कोर्टने झापडलं म्हणून बरं झालं, नाही तर संपूर्ण लाज सोडली SBIने. तुम्ही अशी उत्तरं देता, तुमचे पगार आमच्यामुळे होतात. इथले पेन्शनर तुमच्याकडे डिपॉझिट ठेवतात की तुमची बँक बुडणार नाही, कोऑपरेटिव्ह बँक नाही, आणि तुम्ही एवढी लाज सोडता की तुम्ही 2 लोकांसाठी एवढ्या पातळीला जाऊन सांगता की 3 महिने डेटा देणार नाही, जो की ऑनलाईन डेटा तुमच्याकडे आहे. असंही करता तुम्ही. भ्रष्टाचार यांचा सगळ्यात मोठा होता तो नोटाबंदीमध्ये होता, लक्षात. नोटाबंदीच्या बाबत अर्थ विश्लेषक आणि काय काय लोक म्हणतात की ती चूक होती, निर्णय चुकीचा नव्हता, निर्णय डोकं जागेवर उठून घेतलेला होता. त्याच्यामध्ये 20% कमिशन कोणी कोणी खाल्लं ते लक्षात घ्या. या रत्नागिरी शहरात अनेक लोकांच्याकडे तेव्हा नोटा असतील हजारच्या, आपल्याकडे सगळ्यांकडे होतं, चलन असतं ते सगळ्यांकडे असतं. चलनाचा असा द्वेष नसतो करायचा, चलन हे वेगळ्या प्रकारचं ते आर्थिक चलनवलनातलं आहे. पण असो, काहीतरी खोलचट कल्पना कोणीतरी ते अर्थतज्ञ म्हणवणारे यांच्या डोक्यात घालतं की म्हणे मोठ्या नोटा असल्या तर भ्रष्टाचार होतो. अरे पण नोट महत्वाची नसते, तिची बाजारातली किंमत महत्वाची असते, हे लक्षात घ्या ना. अमेरिकेत $100 सगळ्यात मोठी नोट आहे, खरं आहे, पण $100 मध्ये सकाळी सचिन नरोडे सांगतील, सकाळी घरून निघालेला माणूस ब्रेकफास्ट, लंच, डिनर सगळं करून परत पण येतो ना घरी. इथे 100च्या नोटेत बाहेर तरी जातो का? पेट्रोलच 110 रुपये करून ठेवलं तुम्ही आता. निर्बुद्धपणाचा कळस असं लोकांना आधी वाटलं, आता हे लक्षात येत आहे की नोटाबंदी हे षडयंत्र होतं आणि 20% कमिशन कोणत्या लोकांनी देऊन पैसे चलनात आणले ते लक्षात घ्या. नोटा कोणी बदलून दिल्या? रत्नागिरीतल्या एका तरी श्रीमंत माणसांनी आत्महत्या केली का नोटाबंदीमुळे? मला सांगा. महाराष्ट्रात कुठेही केली नाही. हे 20% कमिशन कोणी खाल्लं? हे पैसे रेग्युलराईज कोणी केले? नोटा बदलून कोणी दिल्या? नोटाबंदीनंतर पहिल्या 5 दिवसामध्ये गुजरातमधल्या एका बँकेने 845 कोटी रुपये बदलून दिले. त्या बँकेचं नाव आहे अहमदाबाद कोऑपरेटिव्ह बँक आणि त्याचे डायरेक्टर आहेत श्रीमान अमित शहा.
आणि आता पाहूया रत्नागिरी इथं आयोजित निर्भय बनो सभेत विश्वंभर चौधरी यांनी निवडणूक आयोग, ईडी इत्यादी विषयावर व्यक्त केलेल्या भाषणाची एक झलक.
निवडणूक आयोग एकटा यांच्या ताब्यात असं समजू नका. यांच्या ताब्यात सध्या सगळ्यात जर कोण ज्या यंत्रणेने लाज सोडलेली आहे अशी यंत्रणा म्हणजे election department of BJP, ED. पूर्णतः ईडी या देशाची पूर्णतः विकली गेली दोन माणसांना. पगार आमच्या जीवावर घेतात, आमच्या करातून पगार घेतात आणि सेवा मात्र दोन माणसांची चाकरी करतात आणि प्रत्येकाला घरून नेतात. इतकी वाईट वेळ आली या ईडीवर की पश्चिम बंगालमधल्या एका गावात यांच्या अधिकाऱ्यांना मारलं लोकांनी, बाहेर काढलं. मी त्या मारण्याचं समर्थन करत नाही, मी व्यवस्थावादी माणूस आहे. मला हे माहिती आहे की व्यवस्थेवर हात नसतो उचलायचा, नाही तर सगळंच नष्ट होऊन जाईल, अराजक माजेल. पण ईडीने समजून घ्यावं की लोकभावना काय आपल्याबद्दलची, हे त्या ईडीने समजून घ्यावं. तामिळनाडूमध्ये एका शेतकऱ्याला नोटीस पाठवली, भारतीय जनता पक्षाचा एक नेता आणि त्याची काहीतरी खुन्नस झाली, त्या नेत्याच्या सांगण्यावरून ईडीने त्याला नोटीस पाठवली. त्या शेतकऱ्याच्या खात्यात 400 रुपये होते, त्या शेतकऱ्याला नोटीस पाठवली. अनिल देशमुखांचा काय गुन्हा होता? अनिल देशमुखांवर आरोपपत्र कितीचं होतं? 100 कोटीचा आरोप लावला होता अनिल देशमुखांवर. आणि जेव्हा हायकोर्टात विचारलं की ही फॅन्सी फिगर वाटते, तुम्ही खरा आकडा सांगा, त्यावेळेला यांनी सांगितलं की 1 कोटी 71 लाख हा खरा आकडा असं त्यांनी सांगितलं. 100 कोटीचा चार्ज लावता आणि 1 कोटी 71 लाख सांगता. त्याच्यावर एक कोर्ट म्हणाले की ठीक आहे, 1 रुपयाचा हा सुद्धा गुन्हा आहे, एक पुरावा त्याचा द्या. यांना एकही पुरावा देता आला नाही. ईडीने अफिडेव्हिट केलेलं आहे हायकोर्टमध्ये की आम्ही हे हिअरसे म्हणजे सांगो वांगीवर आम्ही हे आरोपपत्र दाखल केलं. सांगो वांगीवर आरोप करता तुम्ही? संजय राऊत यांची केस काय आहे? त्यांच्या भावाकडून, सख्या भावाकडून त्यांनी 50 लाख रुपये चेकनी त्यांनी घेतले होते उसने. भावाभावात व्यवहार होऊ शकत नाहीत का? ते त्यांच्या तीनही अफिडेव्हिटमध्ये राज्यसभेत 3 वेळा संजय राऊत गेले, तिन्ही अफिडेव्हिटमध्ये ती नोंद आहे. तो काळा पैसा नाहीये, नाही तर तो नोंद झाली नसती. मग ते भावाचा काहीतरी त्या दुसऱ्या कोणत्या तरी कंपनीशी संबंध लावला आणि संजय राऊतांना अटक केली. हायकोर्टने विचारलं की अटक का केली असं हायकोर्टने विचारलं. अटक करण्याचा हा मामलाच नाहीये, दोन भावांमधला व्यवहार आहे हायकोर्ट म्हटलं. पण दहशत दाखवायची या. आता इथे अनेक नावं आहेत, मी नावं पण नाही घेऊ इच्छित आजकाल ना, मला काही ते लोकांचे तर नावं पण नाही घ्यावे वाटत, असं वाटतं काय कशासाठी बोलायचं.
पुढील 6 महिन्यात रत्नागिरी शहरात संत गाडगे महाराज आणि भागोजी शेठ कीर या दोघांचे पुतळे उभे केले जातील अशी गुड न्यूज पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी दिली आहे.
पण आता एक शासन निर्णय जाहीर केला की संत गाडगेबाबा यांचा पुतळा रत्नागिरी शहरात बसवणार, नेमकं काय संकल्पना आहे?
दानशूर भागोजी शेठ कीर आणि संत गाडगेबाबा यांचा पुतळा रत्नागिरी शहरामध्ये असावा अशी तमाम रत्नागिरीकरांची मागणी होती. आजच येताना जिल्हा नियोजन मंडळामधनं या दोन्ही पुतळ्यांना आणि त्यांच्या सुशोभीकरणासाठी पैसे द्यायचा मी निर्णय घेतलेला आहे. आचारसंहिता संपेपर्यंत त्या पुतळ्यांचं काम इथल्या सगळ्या स्थानिक लोकांशी चर्चा करून सुरू केलं जाईल आणि 15 ऑगस्टच्या दरम्यान हा पुतळा लोकार्पण केला जाईल. त्याची जागा अजून निश्चित व्हायची आहे.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृहात आयोजित एका कार्यक्रमात बोलताना उदय सामंत यांनी दोघांचे पुतळे बसवण्याची घोषणा केली, जेणेकरून त्यांचा आदर्श डोळ्यासमोर उभा राहील असं म्हणाले.
आपल्याला मी मागच्या एका पुतळ्याच्या अनावरणाच्या वेळी देखील सांगितलेलं होतं की स्टॅच्यू ऑफ युनिटी आम्ही जरी करू शकलो नाही तरी सिटी ऑफ स्टॅच्यू करण्याचा मानस हा 100% माझा आहे. म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा झाला, विठुरायाची मूर्ती झाली, बाबाजी शेटकरांचा पुतळा होतोय, अरबी समुद्राच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होतोय, संत गाडगेबाबांचा पुतळा होतोय. आणि ज्यांनी देशाला दिशा दिली, एज्युकेशनल दिशा दिली, विद्वत्तेचा विचार दिला, त्या APJ Abdul कलामांचा देखील पुतळा हा जिथं आपण एज्युकेशन हब तयार करतोय पॉलिटेक्निकच्या कॅम्पसमध्ये तिथं उभा करण्याचा माझा मानस आहे.
मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान या महिन्याला सुरुवात झाल्यानं पालकमंत्री उदय सामंत यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत.
सर, मुस्लिम बांधवांच्या रमजान या महिन्याला सुरुवात झालेली, काय भावना आहे?
रमजानच्या निमित्तानं सर्व मुस्लिम बंधू भगिनींना मी मनापासून शुभेच्छा देतो. हा अतिशय मुस्लिम धर्मियांसाठी, बंधू भगिनींसाठी पवित्र असा सण आहे. या सणाच्या देखील शुभेच्छा देतो. आणि मी मला भाग्यवान समजतो की गेली 20-22 वर्ष या सगळ्या मुस्लिम बांधवांसाठी मी इफ्तार पार्टीचं आयोजन करतो, ते यावर्षी देखील मी करणार आहे. आणि या मुस्लिम बांधवांचा देखील माझ्या सगळ्या राजकीय जडणघडणीमध्ये फार मोठा वाटा आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या निमित्तानं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
12 मार्चपासून रमजान महिन्याला सुरुवात झाल्यानं मुस्लिम बंधू भगिनी विशेष करून बच्चे कंपनी रोजे ठेवत असल्यानं बाजारपेठेत कलिंगड, सफरचंद, केळी, मोसंबी, संत्री इत्यादी प्रकारच्या फळांना मोठी मागणी वाढली आहे.
महिनाभर मुस्लिम बांधव रोजा ठेवत असल्यानं आणि 5 वेळच्या नमाजसह तरावीचा विशेष नमाज अदा करण्यासाठी सर्व मशिदीमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याचं दिसून आलं आहे.
में मिल जाएगी खुशी, अल्लाह के करम से तू पाएगा रोशनी। अंधे ने वजू करके पढ़ी दो रकत नमाज, पढ़कर नमाज उसने कहा सुनो बेनियाज, अंधा हूँ मुझे खुदा अब रोशनी दे दे, सदक़े में मोहम्मद के मुझे ये खुशी दे दे।
दरम्यान खासदार विनायक राऊत, आमदार राजन साळवी आदी नेते आणि अधिकाऱ्यांनीही मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान या महिन्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
अंधे को मिली आंखें हुआ मुद्दा पूरा,
अंधे को मिली आंखें हुआ मुद्दा पूरा,
नाबीन के काम आया मोहम्मद का वसीला,
नाबीन के काम आया मोहम्मद का वसीला।
अल्लाह ने वसीले से फिर ये खुशी दे दी,
अल्लाह ने वसीले से फिर ये खुशी दे दी।
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आणि लोकशाही वाचवणं काळाची गरज, डॉक्टर विश्वंभर चौधरी यांनी केलं आवाहन. पुढील 6 महिन्यात रत्नागिरी शहरात संत गाडगे महाराज आणि भागोजी शेठ कीर यांचे पुतळे उभे करणार, पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली गुड न्यूज. रत्नागिरी इथं आयोजित निर्भय बनो सभेत विश्वंभर चौधरी यांनी केंद्र आणि राज्य शासनावर केली कडक शब्दात टीका. आणि रमजान या उपवासाच्या महिन्याला प्रारंभ झाल्यानं बाजारपेठांमध्ये विविध प्रकारच्या फळांची आवक वाढली. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.